पाच मोटरसायकल हस्तगत, शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर पोलीस आयुक्तालय हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे काढण्यासंबंधी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखेच्या पथकाने सराईत गुन्हेगारांकडून पाच मोटरसायकली हस्तगत केल्या. या मोटरसायकलांची किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या तपास पथकाने सोलापूर शहरात दाखल मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून गुन्ह्याचे घटनास्थळी मिळून आलेल्या तांत्रिक माहितीचं विश्लेषण केलं. त्या आधारे तसेच मिळालेल्या बातमीच्या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या सहकार्यांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी सोलापुरातील पोटफाडी चौकात इम्रान सलीम मडके, वय वर्ष बत्तीस, राहणार प्लॉट नंबर सतरा, अन्सारी चौक, शास्त्रीनगर, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील मोटरसायकल संबंधी चौकशी केली असता ती एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेली असल्याचं निष्पन्न झाल्याने जप्त केली. वीस फेब्रुवारी रोजी मिळालेल्या बातमीवरून सराईत मोटरसायकल चोर उमेश नागनाथ भोसले, वयवर्ष सव्वीस, राहणार घर नंबर बी इलेव्हन, भगवान नगर, झोपडपट्टी, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केले असता त्याने चार मोटरसायकल काढून दिल्याने त्या हस्तगत करण्यात आल्या. या मोटरसायकलींचे क्रमांक एम एच तेरा सी एल तीस चौतीस, एम एच तेरा ए यू एकोणनव्वद झिरो नऊ, एम एच तेरा डी बी एकोणीस त्रेपन्न, एम एच तेरा सी व्ही सत्याऐंशी शहाऐंशी आणि एम एच तेरा बी डब्ल्यू सेहेचाळीस पासष्ट असे आहेत. या दोन्ही आरोपींकडून जप्त करण्यात आलेला मुद्देमाल एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस अंमलदार अनिल जाधव, महेश शिंदे, राजू मुदगल, किशोर शेळके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, प्रकाश गायकवाड, सतीश काटे, बाळू माने यांनी केली आहे.
M I D C police स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल भांगे आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघे यांना एक गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंडाल शाळेजवळ एम I D सीच्या मोकळ्या मैदानात एक इसम नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे. त्यावरून मग आम्ही सापळा लावला. डीबीतील आमचे सगळे लोक, डीबीतील police head constable Rakesh Patil, police head constable Eknath Ubale, police head constable Deepak Doke, police head constable Sachin Bange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Amarsiddh Nimbal, police constable Shailesh Swami, police constable Amol Yadav, police constable Kashinath Waghe, Deepak Narayankar, Shivshingwale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam आणि तुक्कूवाले यांनी सापळा लावला आणि सापळा लावल्यावर त्या इसमाला बातमीनुसार बघितले असता म्हणजे मिळा तो तिथं आला मोटरसायकलसह. त्या मोटरसायकलला नंबर प्लेट नव्हती आणि तो असा कावराबावरा झाला होता, इकडे तिकडे बघत होता की कोणी त्याला बघतंय का किंवा ट्रेस होतोय का. पण त्याला त्यांनी पकडलं आणि विचारलं, पण त्याला ती माहिती देता आली नाही नीट, ती मोटरसायकल कोणाची आहे, त्याचे कागदपत्र कुठं आहेत किंवा नंबर प्लेट का लावली नाही, असे त्यांनी प्रश्न विचारले. त्याच्यानंतर मग त्याला पोलीस स्टेशनला आणलं मोटरसायकलसह आणि इंट्रोगेट केलं. त्याच्याकडे त्याला तपासले असता त्याने त्याचा जो एक मित्र आहे दुसरा, म्हणजे जो ज्याला पकडलं होतं त्याचं नाव अनिल दत्तात्रय राडम, तो नवीन विडी घरकुल कुंभारी इकडे राहतो, तो रो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि आमच्याकडे पाहिजे असलेला आरोपी पण आहे तो. त्याचबरोबर त्याने राहुल यल्लप्पा पुरुड राहणार नवीन विडी घरकुल हा पण रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, याचं नाव सांगितलं. त्याने सांगितलं की आम्ही दोघांनी मिळून सात आठ मोटरसायकली चोरल्या आहेत आणि चोरून विकण्याचा प्रयत्न केला आहे, कोणाकोणाला दिल्या आहेत, तर त्याची माहिती घेतली आम्ही आणि मग या मोटरसायकली उरलेल्या सहा मोटरसायकली आपल्याला मिळालेल्या आहेत. अजून दोन मोटरसायकलींची माहिती आपल्याला आहे, त्या पण आपण रिकवर करत आहोत. एक आरोपी जो अनिल राडम आहे तो आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्यानुसार तपास केलेला आहे. यात दोन मोटरसायकली M I D C police स्टेशनच्या आहेत, दोन जो जेल रोड पोलीस स्टेशनच्या आहेत, एक वळसंग पोलीस स्टेशनची आहे आणि एक गुलबर्गा गुलबर्गा पोलीस स्टेशनची आहे, म्हणजे वाडी पोलीस स्टेशनची आहे गुलबर्गा तालुक्यातल्या, पण त्याचा अजून व्यवस्थित अभिलेख आम्हाला मिळालेला नाही. तो अभिलेख मिळून मिळून आल्यास आम्ही त्यांना पण माहिती देत आहोत आणि ती मोटरसायकल सुपूर्द करत आहोत.